Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी.
देव आपलासा करण्याचेच मार्ग तुम्हाला सांगतोय. आता तुम्ही असा विचार कराल, आपुला तो एक देव करून घ्यावा म्हणजे नेमकं काय करावं, तर देवाला आपलंसं करण्यासाठी या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. सगळ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मी विनंती करून सांगतो, तुम्ही एक एवन कुठली व्रतवैकल्य करू नका, नाही केलीत तरी कोण तुम्हाला विचारणार नाही, किंवा एखाद दिवस देवाची पूजा नाही केली तरी कोण तुम्हाला विचारणार नाही. पण ज्या पतीबरोबर तुमचं लग्न झालंय त्या पतीला परमेश्वर मानून आयुष्यभर त्याच्याशी एकनिष्ठपणाने जीवन जगा आणि आयुष्यभर तुमचं सर्वस्व पतीच आहे हे मानून जीवन जगा. आयुष्यात देवसुद्धा तुमच्या केसाला धक्का लावू शकत नाही आणि तुमच्या घरात दारिद्र्य येऊ शकत नाही, लक्षात ठेवा. जगात शोधणं गरजेचं नाही, देव आपल्या इथंच आहे, फक्त देव समजून घेणं हे गरजेचं आहे, लक्षात ठेवा. समजून घेणं गरजेचं आहे. आणि ते समजून घेण्याकरता आम्ही वारीला जातो का, तर देव समजूनच घ्यायचा आहे. तिथं गेल्यानंतर गरीब श्रीमंत भेद नाही, तिथं गेल्यानंतर जातीपंथाचा भेद नाही, तिथं गेल्यानंतर स्पृश अस्पृश्याचा भेद नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी वारीला जाताना आम्ही हे समजायचं आहे, अहंकार घालवायचा आहे वारीत जाऊन. चालत चालत जाताना एका चुलीवरचं जेवण, एकाच दिंडीत, एकाच तालात, एकाच ठोक्यात आणि एकच भजन, हा एकच नारा जोपर्यंत या समाजाचा होत नाही, हा एका गाठीत समाज बांधला जात नाही, तोपर्यंत या समाजाचा सामाजिक विकास होऊ शकत नाही. हे वारी करण्यामागचं उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवा. मग पंढरपूरला गेल्यानंतर चंद्रभागेत आंघोळ तरी कशासाठी करायची? तर चंद्रभागेत आंघोळ केल्यानंतर चंद्रभागेचे करता एक स्नान, तुझे दोष पळती रानोरान. खरंच विचार करा, महाराष्ट्रात अनेक लोकांनी, आज 13 कोटी जनतेतल्या अनेक लोकांनी पंढरपूरची वारी केली असेल. प्रत्येकाने आपल्या मनाला विचारा की मी सुद्धा चंद्रभागेचा आंघोळ केले, मग माझे दोष गेले का? खरंच विचारा प्रश्न. कदाचित तुमचं उत्तर नाही असेल आणि आहे असं असेल तर ते तुमचं अज्ञान आणि तुमचा भ्रम आहे. का गेले नाहीत त्याचा अर्थ दोष तेव्हाच जातात जेव्हा त्याला घालवलं जातं. आम्ही स्नान करताना आम्ही दोष घालवण्यासाठी स्नान करत नाही, आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा अहंकार निर्माण झाला. भास पंढरपूरची वारी केली, मी दरवर्षी वारी करतो, मी दरवर्षी 17 दिवस दिंडीमध्ये चालतो, मी दिंडीमध्ये अन्नदान करतो, मी वारकरी आहे, मी रोज ज्ञानेश्वरी वाचतो, मी रोज गाथा वाचतो, मला चतुर्वेद तोंडपाठ आहेत, मी एवढा मोठा पंडित आहे, सगळी लोकं येऊन माझे नतमस्तक होतात, हजारो लोकं माझी शिष्य आहेत. हे चांगदेवाकडे सुद्धा होतं, हे तुमच्याकडे याच्यात नवल नाही. हे तर रावणाकडे सुद्धा होतं, हे तुमच्याकडे याच्यात नवल नाही. हे तर दुर्योधनाकडे सुद्धा होतं, हे तुमच्याकडे याच्यात नवल नाही. मग तुमच्याकडे असण्यात नवल कोणता आहे? तर तुमच्याकडे या गोष्टी असण्यात नवल आहे की या विश्वातल्या प्रत्येक जीवाला, सृष्टीतल्या प्रत्येक घटकाला जे जे दिसे भूत ते ते माणी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा, ही दृष्टी प्राप्त होणं अर्थात आपुला तो एक,
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे, ते रती माईका दुखाची जनती, ते रती माईका दुखाची जनती.
विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे, ते रती माईके दुखाची गणती, रती माईके दुखाची गणती.
माईका दुखाची जनती, रती माईका दुखाची जनती.
हो हो, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. मग देवाला प्राप्त करण्यासाठी नेमकी आमची कृती काय असली पाहिजे? सकाळपासूनचा नित्यक्रम काय असला पाहिजे? लोक आता पंढरपूरची वारी निघाल्यानंतर हेलिकॉप्टर घेतात, वरून वर्षाव करतात, सगळे वारकरी वरती बघत असतात, कोणतरी मोठा माणूस गेला, वरून पुष्पवृष्टी केली, त्यालाही वाटतं बास वारीवरती पुष्पवृष्टी केल्यानंतर मला खरंच देव पावेल. तुम्हाला खरंच या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पटवून सांगतो, त्या हेलिकॉप्टरमधून अखंड ठिकाणी फिरवून हजारो लाखो रुपये बर्बाद करून फुलं वेस्टेज करण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या गोरगरीब दीनदयाळ अनाथ निराधारांना त्यांचं पुनर्जीवन करण्यासाठी खर्च करा. त्या ठिकाणी तुम्हाला विठ्ठल भेटल्याशिवाय राहू शकत नाही, लक्षात ठेवा, विठ्ठल भेटल्याशिवाय त्या ठिकाणी राहू शकत नाही. मोठ्या धनाढ्य लोकांना मी या कीर्तनाच्या माध्यमातून विनंती करतो, आपल्या धनातला रुपा रुपया गोर गरिबांसाठी खर्च करा. अरे जे का रंजले गांजले त्याची म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तिथंच तुम्हाला ईश्वर भेटल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा. पण आम्ही देवाला शोधायला जगात जातो, आम्ही देवाला शोधायला जगभर फिरत असतो. ही आजपासून भ्रमंती सोडा आणि चराचरामध्ये घटामध्ये व्यापून उरलेला ईश्वर आहे. नेमका आम्हाला करायचं आहे काय? आमचा देश उभा करायचा आहे. आता जवळच दहीहंडीचा सण येतोय. दहीहंडीच्या सणातून तुम्ही घेणार काय? तर दहीहंडीचा सण तुम्हाला एक थोडक्यामध्ये सांगतो, आपण सगळे गृहस्थी आहोत, त्या दिवशी आनंद लुटण्याकरता आपण त्या ठिकाणी जातो. दहीहंडीच्या सणातून हे घ्यायचं आहे की भगवान श्रीकृष्णाला जर मडकच फोडायचं होतं तर त्याने शिडी का लावली नाही, त्याने खालून दगड मारून का फोडलं नाही, त्याने खालून असा टोकदार बांबू घेऊन का फोडलं नाही, थर लावूनच वर का चढला. एक तुम्हाला दहीहंडी कशी हृदयात साजरी करावी, जीवनात घरात कशी साजरी करावी तुम्हाला सांगतोय. जो समाज संघटित होतो, जो समाज वरती चढणाऱ्याला मदत करतो आणि जो समाज खाली पडणाऱ्याला झेलायला तयार असतो, तो समाज यशापासून बाजूला जाऊ शकत नाही. हे भगवान श्रीकृष्णाला दहीहंडीतून शिकवायचं आहे, म्हणून आम्ही दहीहंडीचा सण साजरे करत असतो, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तेने विना जीवा सुख नव्हे. आणि ही सगळी व्रतवल्कल 12 सण आम्ही साजरी करून तेने विन जीवा सुख नव्हे एरती माईके दुःखाची जनती नाही आधी अंती अवसान. का तर या जगात असणारा प्रत्येक माणूस आम्हाला दुःखाला प्राप्तच करू असतो, हे लक्षात ठेवा. दुःखामध्ये कोणी नसतं, सुखामध्ये सगळी असतात. जेव्हा दुःख तुमच्यावर असेल तेव्हा लोक तुमच्या मागं चालतात आणि सुखात तुम्ही असाल तेव्हा लोक तुमच्या पुढं चालतात, हे कधीच विसरू नका, लक्षात ठेवा. आणि तुका म्हणे एक मरणाची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे, एवढं बोलून या ठिकाणी झालेली सेवा माऊलींच्या चरणावर, पांडुरंगाच्या चरणावर आणि महाराष्ट्रातल्या सर्व श्रेष्ठ संतांच्या चरणावर समर्पित करतो आणि या ठिकाणी सेवेला माऊलींच्या चरणावर अर्पण करतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली, पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. बोलिलेले कुरे वेडी वाकुडी उत्तरे करा क्षमा परा. ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा करा क्षमा अपराध. हो.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका कीर्तनकाराच्या रसाळ वाणीतून जगण्याचं सार आणि सत्व ऐकण्यासाठी. तोपर्यंत रामकृष्ण हरी.